हो ना.
अरे दोनच मिनिटात गायब ना.
चला पुढे. चला. अरे चल ना पुढे.
सर रे जगदीश, तू का मागे थांब.
कसं आहे? शंभर रुपये पाव. व्हाईट वाला बरा वाटतोय. पाव किलो द्या ना. आम्ही त्यांचं शूटिंग तरी करतो युट्यूबवर. बघा, महालक्ष्मी यात्रेमध्ये पेढा स्टॉल आहे. गुरुवर्य श्री आनंदिकी साहेबांचा फोटो लावलेला आहे. का ग माल कशी? हा एकशे दहा. आणि छोटीवाली शंभर. कांदे आहेत बघा, व्हाईट कांदे, एकशे दहा रुपये माल येतो तिकडनं.
बघा, मोबाईलचे सर्व प्रकारचे कवर इथं आहेत. तर समोर सजावटीचं सामान आहे, चपला वगैरे. तेव्हा सेल आहे इथे वीस रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये सेल आहे. तीस रुपये, पन्नास रुपये कुठली वस्तू घ्याल ते. काय आहे ते?
फिल्टर
फिल्टरच आहे.
नळाला लावायचं.
ब- कितीला आहे?
पंखा फक्त फिरव.
एक बघून घ्या ना. वीस रुपयाला आहे का? दोन घ्या, दोन. चकल्या का पाहिजे?
रेग्युलर आहे, रेग्युलर नाही, रेग्युलर नाही असणार ते. बाहेरचे जास्त
बेसिनला पाहिजे, बेसिनला मोठा आहे त्याला पाहिजे. ते बसेल कसं पण? महाराज, नल कुठे आहे? हे कितीला आहे? हे हे सर्व प्लास्टिकच्या वस्तू आहेत. वीस रुपये, तीस रुपये सर्व नग आहे नगावर. हे काय?
चपाती मोठी पॅक.
चालेल का? चालेल ना ते?
दिला मसाला सोडा
बघा अजून काय भेटतंय का? कप घेताय का? कप चहाचे कप घेताय का? चहा फ्री आहे ना त्याच्यावर? इथनं काउंटरवर गेल्यावर कप घेतले का चहा फ्री आहे. हे बघा सर्व स्टीलचे आयटम आहेत, सम चमच वगैरे. नलाच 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 हो काय ते प्लास्टिक.
महालक्ष्मी मार्केटमध्ये घरगुती वस्तूंचा मोठा मार्केट लागलेला होता. तेच मार्केट बघत बघत नंतर आम्ही जिथे पाळणे आहेत तिकडे पुढे गेलो पाळण्यांकडे.
महाराज सर्व घरच्या वस्तू जमा करत आहेत. आता एक डब्बा घेतलाय त्यांनी, वॉटर बॅग, वॉटर बॉटल घेतले. जगदीशने कप घेतलेत आपले चहा पियायचे. घरोघरी जाऊन फक्त कप घेऊन जाणार आहे तो. चहा घरच्या लोकांचा असेल. मार्केटमध्ये आलो महालक्ष्मीला. ते फ्लावरच्या ह्याच्यात आलो आम्ही आता. ही एकच आहे मोठेवाला.
कसे आहे?
प्राइस विचार ना.
बावीसशे.
बावीसशे.
बावीसशे बावीसशे बावीसशे.
आणि ते
और गुलाब वाला, गुलाब गुलाब वाला.
काही कवरे सांगितले ना त्यांनी? बावीसशे रुपये एकाच.
हा, हे बावीसशेच असेल.
जास्त वाटतं नाम, जास्त वाटतं. धूल खाणार आहे घरात नाही मग.
हे बावीसशे वालेच हा.
हा ह्या बावीसशे रुपये.
हे बावीसशे वाले.
ते समोरच्या याच्यात बावीसशे रुपये वाले. No selfie. तर आम्ही मार्केटमधनं फिरून निघालो. काय त्या दुकानात थोडा फिरायचा, गाडीत ठेवून यायचा.
एवढं लांब जाऊन कशाला यायचं?
भुजिंग. हा,
एवढं लांब जाऊन यायचं परत यायचं. येणार आहे काय?
त्या समोर जे कुंड्या ठेवलेले बावीसशे रुपये बोलतोय तो. तर सर्व मार्केट लावलं आणि मागे सर्व आकाशी पाळणे, होड्या वगैरे आहेत.
हे समोर जे दिसत आहे सर्व आकाशी पाळणे आहेत. समोर होडी आहे ही. एकाच जवळ नाही नाही केलं तर भरपूर पाळणे वगैरे होते. समोर बघा कसे पाळणे दिसतात, लाइटिंग ही तशीच आहे. त्यानंतर आम्ही थोडे पुढे अंतरावर गेल्यानंतर मोत का कुवा, समोर जे दिसत आहे ते मोत का कुवा आहे. बघा इथे नाचतात ते, हे पब्लिक उभी होती. समोर मोत का कुवा आहे, त्यामध्ये गाड्या फिरवल्या जातात. डान्स चालू होतो समोर, जेणेकरून पब्लिक मोत का कुवा बघण्यासाठी आले पाहिजे म्हणून समोर नाचत होते.
कसा आहे आता?
पुढे आम्ही सुके मच्छी मार्केटमध्ये फिरण्या फिरण्यास गेलो. तिथे सुकी मच्छी होती. पूर्ण बाजार सुकी मच्छीचा होता. तसेच चिकन भुजिंग चालू होती इकडे. बघा सुकी मच्छी पाचशे रुपये किलो ही मुशीचं चालू होतं. ओला दाडा हा चौदाशे रुपये किलो चालू होता. पूर्ण मार्केट फिरत येऊन आम्ही नंतर पूर्ण मार्केट फिरल्यानंतर परतीच्या प्रवासाला घरी निघालो.
ते भुजिंग करायला घेतलेले आहे. हे आमचं आहे बाबा.
हे बघा चिकन भुजिंग चालू आहे इथे. चिकन भुजिंगची पण भरपूर दुकानं होते तिकडे. माझ्या जोडीला मित्र होता, त्यामुळे त्याला भुजिंग खायचं असल्या कारणाने तिथे आम्ही भुजिंग करायला दिले आणि तिथे भुजिंग त्याने खाल्ल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. माझी तब्येत बरोबर नसल्याने मी काही तिकडे भुजिंग वगैरे खाल्ली नाही.
भुजिंगची ऑर्डर दिलेली आहे आम्ही आता.
मित्र होता माझा जगदीश, त्याने तिथे भुजिंग खाल्ली आणि आम्ही निघालो.
पाववाले पाववाले.
काय ते टिंगल्या आवडतात. बघा कसे सगळ्या भोजन चालू आहेत. सुकी मच्छी आहे सर्व इकडे.
मावरात थोडा घनता कमी आहे. या कम्युनि महाखरा.
मी यात्रेतनं निघतो घरी. किती वाजलेत आता? बघा यात्रा
सात सत्तावन्न आठ वाज
आता जवळजवळ आठ वाजलेत.
आठ वाजले.
आम्ही आता चाललो, गाडी पार्किंग केली तिकडे चाललोय आता. गाडी पार्किंग जवळ पेढ्याचे दुकानात.
यांच्यामध्ये
थांब बघ, हे दाखव, टेस्ट दाखव रे बाबू.
याची ना चॉकलेट वाले का?
काय नाव रे? नाव काय?
वैभव.
वैभव. मित्रा कसा आहे डब्बा?
शंभर रुपये पाव किलो.
दे दोन, दे दोन डबे दे.
बोला पेढे देवा पेढे.
शंभर रुपयाने दोन पाव डब्बे घेतलेले आहेत. पेढा आता यांच्याकडनं मी पेढे घेतलेत शंभर रुपये पावने. काशी पालना आहे. लाइटिंग बघा. तर इथनं निघतो आम्ही गाडीजवळ जायला. तो महालक्ष्मी आहे की नाही? आया है. समोर ब्रिज दिसतोय, ते ब्रिजच्या पलीकडे आपण गाडी लावलेली आहे. बघा ब्रिज जवळ आलो, ब्रिजच्या पलीकडे आमची गाडी पार्किंगला आहे. गाडी पार्किंगमध्ये जाऊन पार्किंगमध्ये गाड्या बघा किती आहेत.
पार्किंगमध्ये आलो आम्ही. हे बघा, हेडलाईट पेटली, ती आपली गाडी आहे. महाराजांनी गाडी काढलेली आहे आपली. हा बघा, गाडी काढलेली आहे. महाराज बसलेत गाडी चालवायला. आता आम्ही निघतो पार्किंगमधून. ब्रिज वरनं लाईन ते गट्टू हातात येतो हा. आता आम्ही निघालोय, इथंच व्हिडिओ थांबवतोय. महाराज चालवतात गाडी.